की तुम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून याल. निवडून आल्यानंतर गोरगरीब सर्व चेअरमन जे आता आतापर्यंत वंचित राहिले त्यांच्यावर तुमचा दृष्टिक्षेप टाका अगोदर. नंतर.
ही विषय सोडला नाही. कारण विशेष म्हणजे आता काका बोलत असताना रमेश काकांनी सुद्धा मला सांगितलं, साहेब आपली जी मर्यादा आहे दहा लाखाची, त्या दहा लाखाहून तीस लाख ही मर्यादा करावी. ई ट्रेडिंगच्या बाबतीत तीस लाखावरून साठ लाख करावी आणि वार्षिक मर्यादा जी एक कोटीची ती तीन कोटी करावी. ह्या सगळ्या रास्त मागण्या आहे. आणि तुम्हाला मी सांगतो सत्तर.
काम करताना अनेक अडचणी येतात. मजूर फेडरेशन ही आपण अनेक वर्षाचा याचा इतिहास पाहिला तर संदीपान भुमरे साहेब असतील, मी असेल, काका असेल किंवा आमचे बाकीचे जिल्ह्याचे सर्व पुढारी असतील, भरतसिंग जिल्हा प्रमुख आहेत, तेही खाली बसले, त्यांनी वरती यावं, कारण की दुसऱ्याला त्रास देऊ नये. जे केलं, मी जे तुम्हाला शब्द सांगितला, अनेक नेत्यांनी जिल्ह्यामधले आमदार असतील, खासदार असतील, माजी आमदार असतील किंवा अनेक संस्थेचे चेअरमन असतील, ह्या जिल्ह्याचा नियोजन करताना अनेक अडचणीमधून गेल्या दहा वर्षामध्ये फार संस्था अडचणी.
पण आता सहकार क्षेत्र वाढलं पाहिजे म्हणून मोदी साहेबांनी सहकार मंत्रालय स्थापन केलं आणि सहकार मंत्रालय सहकार मंत्री म्हणून देशाचे गृहमंत्री माननीय अमितभाई शहा हे पहिले सहकार मंत्री आहेत. आणि अमितभाईच्या नेतृत्वामध्ये सहकार क्षेत्रातले बरेच चांगले निर्णय घेतले. त्यामधला साखर कारखाना असेल, दूध डेअरीसाठी निर्णय असेल, पण.
अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो इसे लाइक और शेयर ज़रूर करें और हाँ, एससी न्यूज़ को सब्सक्राइब और फॉलो करना ना भूलें। साथ ही बेल आइकन दबाएं ताकि कोई भी न्यूज़ आप मिस ना करें। तो जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए एससी न्यूज़, खबर वही जो सच है।